मामा कसं करायचं उन्हाचा तडाकाय त्यासनी पाणी मामा मी बघून येतो पाण्याचं अरे कुठं बघणार कुठे वडा असल आड असेल तर पाजून आणतो त्यासनी पाणी जा लवकर जा जावाय तू तु? हा तुझा दादू सांगते या मामा थाम थांबतो ठीक आहे कोण र कुठलं तुम्ही अहो बाळू मामांची मेंढ्रा आहे ती मग तुम्ही इथं काय करताय अहो उन्हाची तहान लागली आहे मेंढ्रसनी म्हणून पाणी पाजाय आणलं आहे येडा का तू हे पाणी नाही पाजणार अहो पार तोंडाला फेस आला आहे त्यांच्या आव तुमच्या पाया पडतो त्यासाठी पाणी पिऊ द्या ए ही खुलाड बघितली का तर ऐकलं नाही ना तर डोसक्यातच घाल असं म्हणतोय वय अरे मग माझ्याकडे पण काठी हाय बर ती कुठं चालवायची हे चांगलाच ठाव आहे मला ए धमकी देतो काय अरे दादू पाहो पाहु आम्ही तंटा करायला आलो नाही आमचे बाळू मामा आहेत म्हणून बसावं लागतंय लय मामा मामा करताय पाण्याला हात बिलावू द्यायचो नाही गावासाठी पाणी आहे अरे ही मेंढर पाणी प्यायली तर गावाने काय प्यायचं तुझा मामासनी घेऊन ये मी जाऊन येतो बर तंटा करू नको थांब तरी याला ए! जरा दमदारा मामा येतच ए येऊ दे की त्यास ए, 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 मी बी बघतो मामाचं नाव बी घेऊ नका लायकी नाहीये तुमची एकला झालास दादू कुठं आहे ती गाणी अडवलं आहे आणि पाणी बी पिऊ दे ना नाही लेच वाकड्यात शिरतात माणसं मामा चल दाव तरी हे येत वय तुमचं मामा काय रे काय झालं का सांगितलं नाही का तुम्हाने अरे सांगितलं तड लागलेत मेंढ्र तुम्हाने काय दयामाया हाय का नाही देव माणूस आहे म्हणत होता मग मेंढ्रासनी पाणी बी पासता येईना वय माझी मेंढ्र वरडतात तोंडाला फेस आलाय त्यांचे पाणी पिऊ देखील नाही म्हणलेलं समजू नका काय का डोकं का, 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 फिरलं यांचं